नमस्कार शेतकरी मित्र, मी विष्णू मच्छिंद्र सोनवणे, बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा प्रतिनिधी. आज कोथिंबीरच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर सुरुवातीला आपण या शेतकऱ्याकडून त्यांची ओळख करून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सयाजीराव उर्फ सदाशिव गोपाळराव पोखरकर, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तुम्ही ही जी भाजीचा प्लॉट केलेला आहे, कुठल्या कंपनीचा आणि कुठली व्हरायटी लागवड केलेली आहे?
ही गुजरातची बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा साई इम्पोर्टेड या वाणाची कोथिंबीरीची लागवड मी केलेली आहे.
आता तुम्ही लागवड करून किती दिवस झालेले आहे दादा?
लागवड करून जवळपास याला 40-42 दिवस झालेले आहेत.
अच्छा, तर आता ही कोथिंबीर तुमच्या काढायला आलेली आहे. आता व्यापारी पण बाकीच्या वावरामध्ये काढणीचं काम चालू आहे. तर आता या भाजीबद्दल तुमचं मनोगत आम्हाला सांगायला, नेमकं कशी तुम्ही लागवड केली, काय केलं, भाजीची क्वालिटी आणि व्यापाऱ्याचं म्हणणं काय बुवा असं.
आता कोथिंबीरीच्या बाबतीत साधारण गेली 10-11 वर्षापासून मी भाजीची लागवड करत असतो. साधारणपणे आमचं दरवर्षी 2-3 एकर क्षेत्र भाजीचं असतंच.
अच्छा.
कधी कधी उन्हाळ्यात करतो, कधी कधी पावसाळ्यात करतो.
हां हां.
परंतु आतापर्यंत अनेक कंपन्यांची अनेक वाण या पद्धतीनं कोथिंबीरची लागवड मी केलेली आहे. परंतु यावर्षी पावसाळ्यामध्ये बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा साई इम्पोर्टेड ही व्हरायटी आम्ही खरं तर लागवड केली. ही जुलैच्या साधारण शेवटच्या दिवशी म्हणजे साधारण ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यात ही लागवड आम्ही 1-2 तारखेला केलेली आहे. 42-45 दिवस आता लागवड करून झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे यावर्षी आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. दरवर्षी आमच्याकडे चांगलाच पाऊस होतो, परंतु हा सह्याद्रीचा बेल्ट असल्यामुळं आणि आमचा आदिवासी भागातला डोंगराळ भागातला हा तालुका असल्यामुळं इथं सातत्याने पाऊस होतो, संततधार पाऊस होतो.
अच्छा.
आणि गेली 1.5 महिना आमच्या भागामध्ये सूर्यदर्शनच झालेलं नाही. परंतु ही लागवड केल्यापासून पाऊसच इतका चालू होता तर कधीही ऊन पडलं नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये ही व्हरायटी कोथिंबीरीची व्हरायटी अजिबात पिवळी पडला झाला नाही. विशेष फवारे आम्ही काही फार काढले नाही. याचे 2 फवारे आम्ही आतापर्यंत बुरशीनाशकाचे काढले, एक खुरपणी केली, खताचा एक डोस दिला, तरी सुद्धा उत्तम प्रकारची ही कोथिंबीर आम्हाला मिळालेली आहे. आणि आता व्यापारी आमच्याकडे चकरा मारतात. आम्ही कालच याचा व्यवहार करून सौदा केलेला आहे आणि आज ते लोक भाजी काढायला आलेले आहेत. या भाजीच्या बाबतीत इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये, इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीची ही जी व्हरायटी आहे, ही कोथिंबीरीची व्हरायटी साई इम्पोर्टेड, याच्या बाबतीत आम्ही अत्यंत समाधानी आहोत. कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ही भाजी टिकू नये आणि म्हणून याचा विशेष आनंद आम्हाला आहे.
बरं, आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल आणि बॉम्बे सुपर सीडचे अजून कुठले कुठले वाण तुम्हाला माहिती आहे किंवा तुम्ही तुमच्या शेतामध्ये ते लावलेले आहे, लागवड केलेली आहे?
बॉम्बे सुपर सीड्स ही कंपनी जवळजवळ 9-10 वर्षापासून मी त्याच्याशी परिचित आहे. सुरुवातीला बॉम्बे सुपर सीड्सची मी बाजरी केली 72-72 आणि त्या बाजरीला मला जवळजवळ एकरी 22 ते 24 क्विंटल उत्पन्न मिळालं आणि म्हणून खरं तर बॉम्बे सुपर सीडबद्दल मला विशेष आकर्षण निर्माण झालं. बॉम्बे सुपर सीडचे बाजरीनंतर गव्हाचे सुद्धा बरेचसे वाण आहेत, लोकवन असेल किंवा इतर व्हरायटी असतील, या सगळ्या व्हरायटी आम्ही खरं तर केल्या. माझ्याकडे आता दुसरा प्लॉट सोयाबीनचा सुद्धा बॉम्बे सुपर सीडचाच आहे, फुले संगम, तर ते सुद्धा मी जवळजवळ बॉम्बे सीडचंच मी 80 ते 90% बियाणे वापरतो. या भाजीच्या बाबतीत सांगायचं झालं इतर शेतकऱ्यांना तर संततधार पाऊस ज्या भागात आहे त्या भागात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा बुरशीजन्य आजाराचा अटॅक याला होणार नाही अशा प्रकारची ही जात आहे आणि म्हणून बॉम्बे सुपर सीडचे सगळेच वाण, सगळेच बियाणं अतिशय चांगले आहेत असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणून शेतकऱ्यांनी निश्चितपणे या जातीचा अवलंब आपल्या शेतामध्ये करावा असं आवाहन या निमित्तानं मी करील.
ओके, धन्यवाद दादा.
नमस्कार.